नमस्कार अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताईंनो, तुमच्या मनामधले काही प्रश्न होती, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. बहिणींनो बघा, ई के वाय सी करणं गरजेचं आहे का अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताईने? त्यानंतर जर नाही केली समजा ई के वाय सी तर पगार थांबणार आहे का? अंगणवाडी सेविका ताईने मदतनीस ताईचं व्हेरिफिकेशन किंवा ई के वाय सी केली तर चालेल का? ई के वाय सी करणं बंधनकारकच आहे का? ई के वाय सी कुठे करायची? कोणते डॉक्युमेंट गरजेचं आहे ई के वाय सी करत असताना? ई के वाय सी करताना जे सेवेची वर्षे टाकायची आहे तर ते किती वर्ष टाकायची? माझी अंगणवाडी सेविका ताई जर आधी मदतनीस होती तर आता सेविका झाल्याच्या नंतर ताईने किती वर्ष सेवेचे टाकायचे आहेत, ते कसे मेजर करायचे? त्याच्यानंतर आमच्या सेविका ताईंच्या खात्यामधनं विम्याचे पैसे, पॉलिसीचे पैसे कापले गेलेले आहेत का? कोणत्या योजनेसाठी किती पैसे कापले गेलेले आहेत आणि ते पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत का? यामध्ये राज्य शासनाचा वाटा किती आहे, केंद्र शासनाचा वाटा किती आहे आणि ह्या दोन्ही विम्यांचा माझ्या बहिणींना नेमका कशा पद्धतीनं फायदा होणार आहे, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो बघा, आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती सगळ्या पालकांचा डेटा हा अपडेट करत असतो, परंतु आपलाही डेटा कुठेतरी अपडेट करणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे संपूर्ण जगाच्या काळजी घेणारी जशी मातृ आई असते, आई ही त्याच्या मुलाची, बाळाची खूप चांगल्या पद्धतीनं कुटुंबाची, पतीची, सासू सासऱ्यांची सर्वांची काळजी घेते, स्वतःची काळजी करणं ती विसरून जाते. अगदी तशाच पद्धतीनं तुम्ही सगळ्या बालकांची, स्तनदा मातांची, गर्भवती मातांची ई के वाय सी करत आहात हो, त्यांचा डेटा तुम्ही भरत आहात हो, परंतु तुमची स्वतःची के वाय सी ती राहिली आहे ना. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे आता की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन अपडेट प्रोफाईलवरती क्लिक करायचं आणि तुमची के वाय सी करणं घ्यायची. ठीक आहे, प्रोफाईलमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ई के वाय सी करा अशा पद्धतीचा ऑप्शन येतो, बस त्याच्यावरती क्लिक करायचं. जे डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक असणार आहे ते आहे तुमचं आधार कार्ड. आधार कार्डवरचा नंबर व्यवस्थित टाकायचा. काही आपल्या ज्या बहिणी आहेत की ज्या अंगणवाडी मदतनीस म्हणून लागलेल्या होत्या, नंतर मात्र त्या सेविका झालेल्या आहेत. बघा, ज्या सेविका म्हणून लागलेल्या आहेत त्या समजा जर समजा दोन हजार दहामध्ये लागलेल्या असेल ताई, तर दोन हजार दहापासून दोन हजार पंधरा दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण वर्षाचे किती होतात, म्हणजे पंधरा आणि एक सोळा, सोळा वर्ष तुम्हाला टाकायचे आहेत. आमची एखादी बहीण जर आधी सेविका मदतनीस म्हणून लागलेली असेल आणि आता ती जर सेविका झालेली असेल तर समजा तुम्ही दोन हजार अकरामध्ये लागलेल्या होत्या आणि तुम्ही पहिले सहा वर्ष सेविका मदतनीस म्हणून काम केलं आणि मग तुम्हाला आज किती वर्ष टाकावे लागतील बघा, अकरामध्ये लागल्या, पुढचे सहा वर्ष तुम्ही मदतनीस म्हणून काम केलं तर त्याच्यामध्ये सहा काढून टाकायचे, म्हणजे अकरा नंतर सतरापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी मदतनीस म्हणून काम करत होते आणि मग सतराच्या नंतर पंचवीसपर्यंत, म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि हे पुढचे पाच, म्हणजे साधारणतः नऊ वर्ष. ठीक आहे, तर ते कॅल्क्युलेशन व्यवस्थित करायचं. जर समजा एखाद्या बहिणीला वाटलं की माझी सेवा नेमकी किती झालेली आहे, म्हणजे मी कोणत्या तारखेला तुम्ही सेविका म्हणून लागलेल्या होतात त्या दिवसापासून जर तुम्हाला आजपर्यंत जर काढायचं असेल तर एज कॅल्क्युलेटर नावाचं ॲप्लिकेशन असतं मोबाईलवरती, त्याच्यावरती जायचं, त्या ज्या दिवशी तुम्ही रुजू झालेल्या होता तो दिनांक टाकायचा आणि याची तारीख टाकायची. तुम्हाला एक्झॅक्टली किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस झालेले आहेत सर्व्हिसमध्ये ते तुम्हाला दाखवेल. मग त्याच्यापैकी जितके वर्ष झालेले असतील तुमच्या सेवेला ते तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचे आहेत. नाही जरी केलं तरीसुद्धा काही अडचण नाही. ॲक्च्युली ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे, त्यामुळं त्याचा काही फारसा जास्त इम्पॅक्ट तुमच्या मानधनावरती होईल असं नाही. ठीक आहे, तुमचा काही पगार त्याच्यामुळं थांबणार नाही, तुमच्यावरती कुठल्याही पद्धतीचं बंधन येणार नाही. परंतु आपण सर्वांची के वाय सी करतो म्हणून तुम्ही तुमचीसुद्धा के वाय सी करून घ्या आणि जर काही अडचण असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहाच, आम्ही आहेतच. पुढचा प्रश्न होता की दादा ते जे विम्याचे पैसे आहेत ना, पॉलिसीचे पैसे आहेत ना, ते आमच्या खात्यामधनं तर अचानक धडाधड कापायला लागलेले आहेत. एक तारखेपासून, एक मेपासून आम्हाला मेसेजेस यायला सुरुवात झालेली आहेत. मग आमच्या काही बहिणींचे चारशे छत्तीस रुपये कापले गेले, काही बहिणींचे दोनशे अठ्ठावीस, तर काही बहिणींचे वीस रुपये कापले गेलेले आहेत. तर बघा बहिणींनो, तुमच्या खात्यामधनं चारशे छत्तीस रुपये आणि वीस रुपये असे दोन वेगवेगळ्या विम्यांचे पैसे कापले गेलेले असतील. बघा, ज्या बहिणींचं वय अठरा वर्षापासून पन्नास वर्षे आहे, पुन्हा एकदा सांगतो, ज्या बहिणींचं वय अठरा वर्षापासून पन्नास वर्षापर्यंत असेल तर तुमच्या खात्यामधनं वीस रुपये आणि चारशे छत्तीस रुपये असे दोन्हीही अमाऊंट शंभर टक्के डिडक्ट होणार आहेत किंवा डिडक्ट झालेले सुद्धा असतील. काही बहिणी ज्यांचं वय हे पन्नास वर्षापेक्षा एक दिवस जरी अधिक होतं ना, म्हणजे दिवाळीच्या दरम्यान तुम्हाला माहिती आहे तुम्ही बँकेमध्ये गेलेला होता, तुम्ही संमतीपत्र लिहून दिलेलं होतं आणि ऑटो डेबिट करायला बँकेला सांगितलेलं होतं, तुमचं Aadhaar card number, PAN card number आठवतंय का, ते तुम्ही बँकेला नेऊन दिलेलं होतं. दोन महत्त्वाच्या योजना ह्या केंद्र सरकारने तुमच्या सुरक्षिततेसाठी सुरू केलेल्या होत्या. पहिली योजना होती ही प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, म्हणजे अठरा वर्षापासून पन्नास वर्षापर्यंतच्या बहिणींसाठी. तर जर समजा, म्हणजे असं होऊ नये, परंतु जर समजा एखादी दुर्दैवी घटना घडली माझ्या बहिणीच्या आयुष्यामध्ये, तर त्यांना म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर असं होऊच नाही, पण जर असं झालं तर त्यांच्या पश्चात त्याच्या कुटुंबियांवरती, मुलांबाळांवरती कुठंतरी जो मायेचा आधार असतो, ते जे छप्पर असतं आईवडिलांचं डोक्यावरचं, ते हरपून जाऊ नये म्हणून केंद्र शासनाच्या वतीनं दोन लाख रुपये दिले जातात. आणि ह्याच्यासाठी आपल्या खात्यामधनं म्हणजे साधारणतः दोनशे अठ्ठावीस रुपये आपल्याला केंद्र शासनाकडनं देण्यात येतात आणि वरचे जे पैसे आहेत तर ते राज्य शासन आपल्या खात्यावरती टाकते. त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. तर ही जी आहे ते अठरापासनं एकोणसाठ वर्षापर्यंतच्या ज्या सगळ्या ताई आहेत त्यांच्यासाठी लागू आहेत. त्यांच्या खात्यामधनं वीस रुपये हे कापल्या जातात असे दोन्ही बँकांची मिळून. तर तुम्हाला माहिती असेल दिवाळीच्या वेळेला तुमच्या खात्यावरती केंद्र शासनाचा जो पैसा आहे तर तो ऑलरेडी जमा झालेला होता.
केंद्र शासन याच्यासाठी साठ टक्के पैसे देतो आणि राज्य शासन चाळीस टक्के. आता तुम्हाला माहिती आहे केंद्र हे कधीसुद्धा ॲडव्हान्स असतं, म्हणून त्यांचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती ऑलरेडी जमा झालेले आहेत. राज्य शासनाचे पैसे तुमच्या खात्यावरती यायचे बाकी आहेत. होऊ शकतं की लवकरच हा जो निधी आहे तर तो मंजूर होईल आणि तुमच्या खात्यावरती येईल. परंतु तत्पूर्वी आता तुमच्या खात्यावरनं जवळपास चारशे छत्तीस रुपये आणि वीस रुपये कपात झालेली शंभर टक्के आहे. पण काळजी करू नका, <clears throat> हे दोन्ही विमा योजना खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, आपल्या जर समजा संपूर्ण हयातीमध्ये जर एखादी दुर्दैवी घटना घडली तर आपण तर जाऊच, बरोबर आहे की नाही, परंतु आपल्या पश्चात जे कुटुंब आहे, आपण एवढी जी सेवा केलेली आहे त्याचा कुठेतरी लाभ त्यांना झाला पाहिजे आणि म्हणून केंद्र शासनाने अतिशय चांगल्या हा योजना काढलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की जर समजा तुमच्या खात्यामधनं काही पैसे डेबिट जरा झालेत तरीसुद्धा काही अडचण नाही. आता बघा बहिणींनो, काही काही बहिणी आपल्या अशा आहेत की ज्यांना एकच मेसेज म्हणजे पैसे कपात झाल्याचे मेसेज दोन दोन बँकांकडनं आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे ज्या खात्यावरती तुमचे अंगणवाडीचे पैसे जमा होतात त्याचे पैसे तर आलेच आहे, म्हणजे त्याच्यावरनं चारशे छत्तीस रुपये आणि वीस रुपये तर कपात झालेलेच आहेत. परंतु काही बहिणी अशाही आहेत की ज्यांच्या एका खात्यामधनं पैसे जमा झाले, कट झाले आणि दुसऱ्याही खात्यामधनं पैसे कट झाले. तर असं होऊ शकतं की ज्या वेळेला <clears throat> तुम्ही एखाद्या बँकेचं नवीन खातं काढलेलं असेल तर त्यावेळेला त्या बँकेने तुम्हाला ह्या दोन्ही योजनांचा लाभ तुम्हाला न कळवता सुरू केलेला असेल. उदाहरणार्थ जसं आता माझं खातं आहे, तर माझं दोन चार बँकेमध्ये बँक खातं असल्या कारणामुळं म्हणजे ते विविध वेळेला आपण काढलेलं असतं आणि मग त्यांचं आपल्याला माहिती आहे की आपण जर शहर बदललं तर त्यांचा वापरसुद्धा कमी जास्त सुरू होतो. तर माझे दोन तीन खात्यावरनं पैसे ते कापले गेलेले आहेत, तर अडचण नाही. मग असं नाही होणार की ज्यावेळेस समजा आता मला जर इनकेस काही झालं तर मला काही चार वेळेस पैसे मिळणार नाहीत, परंतु ते आता माझ्या खात्यावरनं डेबिट होतात. आता मला जेव्हा वेळ मिळेल तर मी त्यावेळेला बाकी दोन तीन खात्यामधला जो जी होणारी डिडक्शन आहे तर मी निश्चित थांबवेल. परंतु तुमच्याही सोबत जर असं घडत असेल तर ज्या बँकेमध्ये तुमचं अंगणवाडीचं खातं लिंक नाही आहे त्या बँकेमध्ये तुम्ही स्वतः जा आणि मला या योजनेचा म्हणजे ऑटो डेबिटचं जे ऑप्शन आहे तर ते त्याला बंद करा, म्हणजे ते ऑटोमॅटिकली बंद होऊन जाईल. बहिणींनो काळजी घ्या. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. बाकी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, कारण की मला माहिती आहे तुम्ही सर्व अंगणवाडी सेविकाताईंचं खूप प्रेम आहे गुरुजन चॅनलवरती आणि तुमचं सहकार्य, तुमची मदत आमच्या मनामध्ये आहे. आपल्या सतत आपण केलेल्या सहकार्याबद्दल मी आपली खरंच मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.